भारताचा युवा यष्टीरक्षक फलंदाज रिषभ पंत याच्या अपघातासारखा अपघात आज घडला. श्रीलंकेचा माजी स्टार क्रिकेटर लाहिरू थिरिमाने याला गुरुवारी श्रीलंकेच्या अनुराधापुरा येथील थ्रिपेन परिसरात झालेल्या भीषण रस्ता अपघातानंतर रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार थिरिमानेला किरकोळ दुखापत झाली असून त्याला अनुराधापुरा टीचिंग हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. सकाळी पावणे आठच्या सुमारास थिरिमानेची कार विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका लॉरीला धडकल्याने हा अपघात झाला. लॉरीच्या समोरासमोर धडक झाल्यानंतर कारने पेट घेतली. या अपघातात ट्रक चालकासह कारमधील अन्य तीन जण जखमी झाले. त्यांना वैद्यकीय उपचार मिळाले आहेत. एकवीस वर्षीय थिरिमाने दोन हजार दहामध्ये भारताविरुद्ध पदार्पण केले आणि पुढील काही वर्ष तो श्रीलंकेच्या संघाचा नियमित सदस्य होता, पण प्लेइंग इलेव्हनमध्ये त्याला प्रत्येक वेळी संधी मिळाली नाही. तिलकरत्ने दिलशानच्या निवृत्तीनंतर थिरिमानेला संधी मिळाली. त्याने अँजेलो मॅथ्यूजच्या अनुपस्थितीत संघाचे काही सामन्यात नेतृत्वही सांभाळले. दोन हजार बावीसमध्ये त्याने निवृत्ती जाहीर केली. त्याने चव्वेचाळीस कसोटीत तीन शतके, दहा अर्धशतकांसह दोन हजार अठ्ठ्याऐंशी धावा, एकशे सत्तावीस वन डे सामन्यात तीन हजार एकशे चौऱ्याण्णव धावा केल्या. त्यात चार शतकं व एकवीस अर्धशतकांचा समावेश होता.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.